नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात लोणावळ्यातील पत्रकार दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त लोणावळ्यात पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळा नगर परिषदेच्या पत्रकार कक्षात बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनी त्यांना अभिवादन करीत त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. या निमित्ताने पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, आर पी I पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, माजी नगरसेवक देविदास कडू, भाजपचे शहराध्यक्ष अरुण लाड, काँग्रेसचे प्रदेश सचिव निखिल कविश्वर, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय भोईर, मनसेचे सुशील पायगुडे, अमित भोसले तसेच सुधीर राईलकर, संपर्क संस्थेचे सतीश माळी, दीपक कांबळे. यावेळी मावळता फाउंडेशनचे अध्यक्ष नासिरभाई शेख, संजय अडसुळे, नंदकुमार वाळंज, श्रीधर पुजारी, जितेंद्र टेलर, नवीन भुरट, जितेंद्र बोत्रे, बापूलाल तारे, आशिष बुटाला, सचिन पारख, ज्ञानेश्वर येवले, बाळासाहेब फाटक, बाबूभाई शेख, किरण गायकवाड, हेमंत मुळे, संदीप वर्तक, मनीषा बंबोरी आदी जणी उपस्थित होते. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.